हा, नमस्कार. मी राजेंद्र सोमनाथ वाघ. आज 26 जानेवारी निमित्त आमचा उत्तर महाराष्ट्र तेली समाज मंडळ, छत्रपती संभाजीनगर, हे आम्ही आज 20 वर्षापासून आम्ही दरवर्षी 26 जानेवारी साजरा करतो. याचा उद्देश हाच की आपल्या उत्तर महाराष्ट्र तेली समाज जे आहे ते सगळे मित्रमंडळ एकाच ठिकाणी येऊन ते एक स्नेह मिलन म्हणून आम्ही या कार्यक्रम ठेवतो. संताजी जगनाडे महाराज आमचं आराध्य दैवत आहे, तर त्या त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक 26 जानेवारीच्या दिवशी घेत असतो. हा, आज आमच्याकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यातले लोक आलेले आहेत आणि एक समाज प्रबोधन करण्यासाठी, सर्व समाजाला एकत्र ठेवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवतो आणि या कार्यक्रमाबद्दल खूप शुभेच्छा.